बनावट नोटरी आणि करारपत्र करून फसवणूक केल्याबद्दल वकिलासह सहा जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, ऑगस्ट 2024 ते आजतागायत उत्तर सोलापूर तालुक्यातील मजरेवाडी इथं श्रीनिवास नारायण दंडी, राहणार जोडभावीपेठ, सोलापूर यांच्या वडिलोपार्जित मालकीची बापूजी नगर येथील 1000 स्क्वेअर फूट जागा बळकावण्यासाठी आणि त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण करण्यासाठी श्रीनिवास दंडी यांचे वडील नारायण नरसय्या दंडी हे 30 डिसेंबर 2010 रोजी मरण पावलेले असताना त्यांच्या नावानं दिनांक 10 मार्च 2014 रोजी शहर मुद्रांक विक्रेता प्रताप सत्यवान सूर्यवंशी यांच्याकडून जुन्या पूर्व तारखेचा 100 रुपयांचा स्टॅम्प पेपर घेऊन तो घेण्यासाठी त्यावर स्वर्गीय नारायण दंडी यांच्याऐवजी दुसऱ्याच कोणाचा तरी अंगठ्याचा ठसा घेऊन 12 मार्च 2014 रोजी नोटरी कब्जा पावती आणि करारपत्र केल्याचं दाखवून त्यावर लिहून घेणार म्हणून तमन्ना मळसिद्ध कांबळे, राहणार संत रोहिदास चौक, शांतीनगर, सोलापूर याचा फोटो तसंच लिहून देणार म्हणून स्वर्गीय नारायण दंडी यांचं नाव आणि दुसऱ्या कोणत्या तरी इस्माचा फोटो लावला. पान क्रमांक 4वर भरणा तपशील आणि लिहून देणार म्हणून स्वर्गीय नारायण दंडी यांच्या नावानं दुसऱ्या इस्मानं केलेल्या बनावट अंगठ्याचा ठसा आणि लिहून घेणारा म्हणून आरोपी तमन्ना मळसिद्ध कांबळे याची सही तसंच अंगठ्याचा ठसा घेऊन नोटरी कब्जा पावतीसाठी साक्षीदार म्हणून मिनय्या राजू गुल्लापल्ली आणि जयप्रकाश नारायण अन्नलदास यांच्या सह्या घेऊन त्या नोटरी कब्जा पावतीवर स्वर्गीय नारायण दंडी यांच्या नावाचं बनावट आधार कार्ड याची छायांकित प्रत जोडून त्यावर दुसऱ्या इस्माचा अंगठा घेऊन नोटरी ॲडव्होकेट LP Deshpande यांच्यामार्फत बनावट नोटरी कब्जा पावती आणि करारपत्र करून त्यावर महानगरपालिकेला तमन्ना कांबळे यांच्या नावे मिळकत नोंद केली असून त्यासाठी हस्तांतरण शुल्क भरलं आहे. तसंच त्यांनी स्वर्गीय नारायण दंडी यांच्या जागेवर 6 बाय 6चा शेड उभा करून तिथं बेकायदेशीर अतिक्रमण केलं. ते काढण्यास सांगितलं असता त्यांनी श्रीनिवास नारायण दंडी, राहणार जोडभावीपेठ, सोलापूर यांना दमदाटी केली. याबाबत फसवणूक केल्याप्रकरणी तमन्ना मळसिद्ध कांबळे, नरेश दुड्डम, सिद्धेश्वर उर्फ मल्लप्पा माळी, वय 28, राहणार भाग्यलक्ष्मी शांतीनगर, मजरेवाडी, सोलापूर, प्रताप सत्यवान सूर्यवंशी, ॲडव्होकेट LP Deshpande अशा सहा जणांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गाढवे हे करतायत.